ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर इथे जीर्णोद्धार केलेल्या पांडुरंग मंदिराचा लोकार्पण सोहळा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नुकतीच संपन्न झाली आहे. यामध्ये कलशारोहण तसेच मूर्तीची गावामधनं मिरवणूक काढण्यात आली होती. या निमित्तानं पहाटे मंदिरामध्ये होमहवन, मूर्तीची पूजा करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण करण्यात आलं. तर दरम्यान भव्य मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामध्ये मंदिराचा कलश, श्री पांडुरंग रुक्माई मूर्तीची मिरवणूक रथामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच दिंडीमध्ये अनेक झेंडेकरी, टाळकरी, तुळशी, कळशी भजनासह हरिनामाचा जयघोष करण्यात आला. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी लोकवर्गणीमधनं सुमारे साठ लाखांपर्यंत निधी उभा करण्यात आलाय. दोन दिवस झालेल्या या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. तर येथील पांडुरंग मंदिराचा जीर्णोद्धार लोकवर्गणीमधनं आणि दानशूरांच्या मदतीनं करण्यात आलाय. मंदिराचे लोकार्पण सोहळा यावेळी संपन्न झाला. मंदिरामधील विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच कलशारोहण कार्यक्रमाला तळेगाव ढमढेरे पंचक्रोशीमधील आजीमाजी पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थांनी हजेरी लावली होती. यावेळी उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. मंदिराचे जीर्णोद्धार करण्यासाठी पंचक्रोशीमधील दानशूरांनी मदत केली आहे. यामध्ये तळेगाव ढमढेरे गावाचे विद्यमान सरपंच सौ स्वातीताई बाळासाहेब लांडे पाटील उपस्थित होत्या. तर त्यांनी मंदिरासाठी इन्व्हर्टर अर्पण केलाय. तर भावी सरपंच श्री सुदर्शन तोडकर यांनी साऊंड सिस्टीम पांडुरंग चरणी अर्पण केली आहे. तर तन मन धनानं यामध्ये वस्तू रूपात आणि रोख स्वरूपात मदत करण्यात आली आहे. तळेगाव ढमढेरे येथील पांडुरंगाचे आकर्षक असं मंदिर अवघ्या चार महिन्यांमध्ये साकारण्यात आलंय. यासाठी सुमारे पासष्ट लाख रुपये खर्च आला आहे, अशी माहिती तळेगाव ढमढेरे तंटामुक्ती गाव समितीचे माजी अध्यक्ष रमेश भुजबळ यांनी दिली आहे. तर सांगता सोहळ्याच्या वेळी महाराष्ट्र भूषण हरिभक्त परायण श्री औदुंबर महाराज गदादे यांचे सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कमी कालावधीमध्ये आणि लोकवर्गणीमधनं श्री पांडुरंग महाराज समाधी मंदिराचे जीर्णोद्धाराचं काम करण्यात आलं आणि लोकार्पण सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापना, कलशारोहण कार्यक्रम असे भरगच्च भक्तिमय दोन दिवसीय कार्यक्रम चालले होते. कार्यक्रमामुळे वातावरण भक्तिमय झालं होतं. झेंडेकरी, तुळशी, कळशी, भजने, हरिनामाचा जयघोष यावेळी करण्यात आला. तर संपूर्ण कार्यक्रमासाठी सर्व तळेगाव ढमढेरे ग्रामस्थ श्री सद्गुरू पांडुरंग महाराज पायी दिंडी सोहळा वारकरी यांचा मोलाचा सहभाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाभलाय. सदर मंदिराच्या उभारणीसाठी लोकसहभागाला आवाहन करून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदतीची मागणी करण्यात आली आणि या आवाहनाला लोकांनी प्रचंड प्रतिसाद देत कोणी देणगी स्वरूपात, कोणी वस्तू स्वरूपात अवघ्या काही महिन्यांमध्येच श्री पांडुरंग मंदिराला भव्य दिव्य असं स्वरूप देण्यात आलंय. जुनं झालेलं मंदिर पाडून त्यावरती मोठ्या मंदिराची उभारणी करण्यात आली. सकाळी होमहवन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण असे कार्यक्रम झाल्यानंतर हरिभक्तपरायण औदुंबर महाराज गदादे यांची कीर्तनरूपी सेवा होऊन महाप्रसाद वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
रामकृष्ण हरी. अतिशय आनंद वाटतो की तळेगाव ढमढेरे या ठिकाणी जिवंत संजीवनी समाधी पांडुरंग महाराजांची कित्येक वर्षापासनं काळापासनं या तळेगावमध्ये ह्या भैर पांडुरंग आळीला या ठिकाणी पांडुरंग महाराजांचं जुनं मंदिर होतं आणि ते अतिशय अवस्था दुरावस्था झालेली होती. सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी पांडुरंग पायदिंडी सोहळ्याचे सर्व कार्यकर्ते सर्वांनी निर्णय घेतल्यानंतर मंदिर बांधायचं आणि मंदिर बांधण्याची घोषणा झाल्यानंतर सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्यानंतर मंदिर पाडण्यापासनं तर मूर्ती प्राण प्रतिष्ठानपर्यंत मंदिर कसं उभं राहिलं, प्रत्येकाच्या दारात आम्ही जाऊन वर्गणीला सहकार्य करा. कोणी वीट दिली, कोणी सिमेंट दिलं, कोणी स्लायडिंग दिलं, कोणी खिडक्या दिल्या, कोणी चौकट दिली, काहींनी गाय वासरू दिलं, फरशी दिली, कळस दिला, कासव दिलं, घंटा दिली. आणि बारा दहा एकोणीसशे सदुसष्ट साली कैलासवासी महात्मा सावळेराम भुजबळ माझे आजोबा त्या काळात आमच्या कुटुंबाने ही पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिली आणि तीच मूर्ती आपण परत स्थापना केली. अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी ती आपण बसवलेली आहे. मंदिर उभं करत असताना सर्व गावचे समाज बांधवांचा मोठा खारीचा वाटा यामध्ये आहे. यामध्ये ट्रस्टचा एकही रुपया ह्या मंदिराला देणगी नाही, शिल्लक नाही ट्रस्टकडं. ही सर्व लोकवर्गणीतून दिन मंदिर उभं केलेलं आहे, देणगी उभी केलेली आहे. या ठिकाणी पाठीमागं माझ्या जे सिंहासन आहे दगडी बांधकाम, आमचे सहकारी आमचे बंधू जालेंद्र भाऊ भुजबळ यांनी हे साडेपाच लाख रुपयाचं हे संपूर्ण अर्पण केलेलं आहे. सुजित अण्णा जाधव यांनी फरशी दिलेली, सुदीप गोंदे यांनी गाय वासरू, अर्जुनराव भुजबळ यांनी कळस दिलेला आहे. असंख्य लोकांनी, आता नाव घ्यान तेवढी थोडी आहेत. यामध्ये जास्त सर्व कष्ट करणारे सुदामराव देंडगे असतील, आमचे जालिंदरभाऊ आहेत, त्याचप्रमाणे धनंजय लावंडे मंदिर पाडल्यापासून पाणी मारण्याचं काम धनंजय लावंडे, सागर गायकवाड, सदाशिव गायकवाडांचा मुलगा आणि लांडे पाटलांची मुलगी यांनी पाणी मारण्याचं काम अतिशय सुंदर केलं. त्यानंतर गोरख कोले आहेत, आमचे दगडे पाहुणे आहेत, त्याचप्रमाणे बाळासाहेब तोडकर आहे, त्याचप्रमाणे माऊली भुजबळ, राहुल भुजबळ, दस राहुल भुजबळ आणि सचिव म्हणून काम केलेलं दशरथ सायकर आणि विकास खेडकर, इतकं सुंदर काम त्यांनी सचिवचं काम पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे सुरेशराव भुजबळ पण असतील, त्यात रामभाऊ भुजबळ आहेत, असंख्य लोक, आमचे पोपट आबा भुजबळ गायनाचार्य, त्यांनी तर फार मोठी मोलाची साथ आणि सगळ्यात सुंदर काम सतीश ट्रान्सपोर्ट, सतीश भाऊ भुजबळ. ह्या तळेगावात मी पहिल्यांदाच व्यक्ती पाहिली अशी की मंदिराला अडचण असताना आमच्याजवळ आल्यानंतर म्हणले काय अडचण आहे का मंदिराला, म्हणलं अडचण आहे, आणि त्या माणसाने पावती पुस्तक न्यायच्या आधी पंचेचाळीस हजार रुपये आम्हाला रोख दिले आणि मग पावती पुस्तक नेलं. ते असे सतीश भाऊ भुजबळ. आणि पायी दिंडीला आणि दोन दिवस स्वयंपाक आज अतिशय सुंदर बनवणारे संजयराव खुरपे आणि आमचे दिंडीचे स्वयंपाक बनवणारे पंडाभाऊ रासकर यांचंही आम्हाला मोलाचं सहकार्य. त्याचप्रमाणे आमचं हिरवे आणि त्याचे सर्व सहकारी मित्र यांनी अतिशय सुंदर असं काम मंदिराचं सजावटीचं काम त्यांनी केलं. आणि इतकं देखणं काम, फुलाचं काम राहुल भुजबळ, माऊली भुजबळ, माऊली भुजबळांची पत्नी आणि त्यांचं सर्व कुटुंब, मुलगा असन मुलगी असन, एक रुपया न घेता इतकं सुंदर काम त्यांनी फुलाचं काम त्यांनी दोन दिवस पार पाडलं. लाईट डेकोरेशनचं काम सतीश भुजबळ यांनी फ्रीमध्ये दोन दिवस लाईट, मंडप, कीर्तनाचं सर्व काम त्यांनी केलं. म्हणजे असे आमचे सर्व ह्याच्यात लोकांनी कष्ट केलं. आमचे सर्व थोर नेते असते, म मंडळी असतील, नेते म्हणणार नाही मी, आमचे सर्व मंडळी असतील, सर्व गोरगरीब संख्या माझ्या संघ होती. त्यात त्याचप्रमाणे गरुडवर आपण पांडुरंग महाराजाची इतकी हौस केली आपण की त्या ठिकाणी गरुड पण वर तुकाराम महाराजांनी गरुड बसवलेला आहे. असंख्य लोक आमच्याबरोबर आहेत. त्याचप्रमाणे शिवाजीराव खेडकर आहेत, त्याचप्रमाणे खालून अजून ब त्याचप्रमाणे दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आम्ही भव्य दिव्य अशी पांडुरंग महाराजांची विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मिरवणूक तळेगाव बाजारपेठेतनं काढली.
टाळाच्या गजरामध्ये अभंग म्हणत सर्व तळेगावचे भजनेकर मंडळी असतील, बाहेरगावचे असतील, सर्वांनी इतक्या मोठ्या आनंदात ही दिंडी पार मिरवणूक तळेगाव ढमढेरे या ठिकाणाहून परत पांडुरंग मंदिरामध्ये आणले आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी सहा वाजल्यापासून होम हवन होम हवन झालं की कलश बसवायचा कार्यक्रम आणि मूर्ती बसवायचा प्राणप्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. अमोल महाराज गदादे कर्जतकर यांचं कीर्तन झालं आणि इतकं समाज जमला होता, न भूत न भविष्य. ह्या पांडुरंग आळीमध्ये हे मंदिर होणं आणि इतका मोठा कार्यक्रम होणं हे पहिल्यांदाच इतिहासातली नोंद असेल. एवढंच नव्हे तर मी माझा मोठेपणा म्हणून, आमच्या सर्व ग्रुपचा मोठेपणा म्हणून सांगत नाही, महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर असेल. एकशे सत्तावीस दिवसामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधून मूर्ती प्राण प्रतिष्ठान झालं, हे महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे. पंचावन्न ते साठ लाख रुपये खर्च केलेला आहे, एक रुपया शिल्लक नसताना असं हे मंदिर उभं झालं. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्याबरोबर असलेल्या सर्व जनतेला, सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.